नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे माझ्या Dilip Jadhav या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पालघर जिल्ह्यातील मोखाडा या तालुक्यातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ म्हणजेच श्री.गणेश मंदिर देवबांध याचे दर्शन घेणार आहोत.
फायनली आता आपण देवबांध या धार्मिक ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. तर माझ्या मागे तुम्ही ती कमान बघू शकता. तर चला आता आपण मंदिर आतमधून कसं आहे ते बघूयात.
या मंदिराचे प्रवेशद्वार हे अतिशय सुंदर आहे. या मंदिराची स्थापना साधारणतः बारा फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी साली झालेली आहे. या मंदिराचा परिसर हा अतिशय सुंदर, प्रसन्न आणि आनंददायी दिसून येतो. मंदिराच्या परिसरामध्ये भाविकांना बसण्याची सुविधा देखील करण्यात आलेली आपल्याला दिसून येते. हे मंदिर बाहेरून जेवढे सुंदर आणि आकर्षक दिसते तितकेच आकर्षक आणि सुंदर हे आतून देखील आहे. या मंदिरात असलेली श्री गणेशाची मूर्ती ही अत्यंत सुंदर असून ती पंचधातूंची बनलेली आहे. मंदिराचे सुंदर असे गाभारे व घुमट या मंदिराची शोभा अजूनच वाढवताना आपल्याला दिसून येतात. तसेच मंदिरात आकर्षक असे नक्षीकाम व रंगरंगोटी केलेले खांब असल्यामुळे मंदिर अजूनच आकर्षक दिसते. हे श्री गणेशाचे मंदिर म्हणजेच पालघर जिल्ह्यातील भाविकांचे मोठे श्रद्धास्थान आहे. या मंदिराला दर्शन देण्यासाठी भाविक लांबून देखील येत असतात. संकष्टीच्या काळामध्ये या मंदिरामध्ये दर्शनासाठी मोठी रांग आपल्याला बघायला दिसून येते. तसेच माघी गणेश उत्सव या दिवशी देखील मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला दिसून येते. हे मंदिर निसर्गरम्य ठिकाणी वसलेले असून मंदिराच्या मागच्या बाजूला एक नदी वाहत आहे. त्या नदीमुळे जणू एक वेगळेच सौंदर्य या परिसराला प्राप्त झाल्याचे दिसून येते. मंदिराच्या मागच्या बाजूला परिसरामध्ये भाविकांसाठी मोठी मोकळी जागा असून भाविक त्या ठिकाणी फिरण्याचा आनंद घेऊ शकतात. तसेच भाविक लांबून येत असल्यामुळे त्यांच्या वाहनांच्या पार्किंगची देखील सुविधा मागच्या बाजूने आपल्याला दिसून येईल. तर अशा या सुंदर धार्मिक स्थळी तुम्ही देखील एक दिवस अवश्य भेट द्या आणि तेथील सौंदर्याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.